आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना तीस मे रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस हवालदार महेश साळुंके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राजदूत नगर मायको दवाखानाजवळ दिंडोरी रोड येथे सोळा ते सतरा वयोगटातील विधी संघर्षित बालके कमरेला धारदार कोयते लावून फिरत असून ते दहशत माजवत आहे, अशी माहिती मिळताच वरिष्ठांशी चर्चा करून सदर ठिकाणी सापळा रचून दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन हजार रुपये किमतीचे दोन लोखंडी कोयते हस्तगत केले. सदरची कामगिरी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.